रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या चॅनलला आणखी सुद्धा बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही, तर नवीन नवीन आणि खरी असणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. म्हणून नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब केलं पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया. आज अगदी महत्वाची माहिती मी आपल्या समोर देणार आहे, तर ती माहिती कोणती आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढच्या महिन्यामध्ये 16 तारखेला आहे गोकुळाष्टमी. तर गोकुळाष्टमीच्या निमित्ताने वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा आपण करतच असतो. तर लड्डू गोपालजींची एक महिन्याची सेवा आपल्याला करावायची आहे. तर या महिन्यामध्ये म्हणजेच 18 जुलैला आहे अष्टमी. तर या अष्टमीपासून ते पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच 16 ऑगस्टला सुद्धा अष्टमी आहे, पण ती कोणती आहे तर गोकुळाष्टमी आहे. तर या 18 तारखेपासून पुढच्या महिन्यामध्ये 16 तारखेपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ती सेवा कोणाची करायची? लड्डू गोपालजींची करायची. आणि ही सेवा केल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होणार आहे हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. तर तुमच्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये जे अगदी छोटेसे लड्डू गोपालजी असतात काहींकडे, तर त्या लड्डू गोपालजीची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. किंवा आता हे माझ्याकडे असे एवढे मोठे आहेत, तर या लड्डू गोपालजींची सेवा मी करणार आहे. या अष्टमीपासून पुढच्या गोकुळाष्टमीपर्यंत एका महिन्याची सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा कशी करायची जाणून घेऊया. या 18 तारखेला तुम्ही ज्या वेळेवर सेवेला सुरुवात करणार आहात तीच वेळ ठरवायची आहे आणि रोज त्याच वेळेला आपल्याला ही सेवा करावायची आहे. तर लड्डू गोपालजींना सर्वात अगोदर पंचोपचारे काय करायचं तर स्नान घालायचं आहे. पंचोपचारे सुद्धा पूजन करायचं आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृत कसं तयार करायचं हे आता वेगळं सांगण्याची गरज नको. दही, दूध, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार होतं. या पंचामृताने लड्डू गोपालजींना अगोदर स्नान घालायचं आहे आणि गरम पाणी घ्यायचं आहे. वास्तविक असं असतं, आपण स्वतः गरम पाण्याने आंघोळ करतो, पण बऱ्याच घरामध्ये देवाला स्नान घालताना गरम पाणी करत नाही. तर लड्डू गोपालजी अगदी आपल्या ते मुलासारखे आहेत नाही का, छोटासा बाळ आहे असं समजून त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. तर गरम पाणी घ्यायचं आहे आणि पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. अगोदर स्नान घातल्यानंतर परत तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही गंगाजल घेऊ शकता, विकत आणा आणि गंगाजलानेच आपल्याला पूर्ण महिनाभर यांना स्नान घालायचं आहे.
अभिषेक झाल्यानंतर त्यांना चांगल्या कोरड्या वस्त्राने पुसून घ्यायचं. त्यानंतर नवीन ड्रेस परिधान करावायचा आहे. यानंतर आता जे काही त्यांचा मेकअप असतो नाही का, केस असतील, कानामध्ये असतील नाही का, कानामध्ये सुंदरसे छोटे छोटे आपण कानातले घालू शकतो. त्यानंतर गळ्यामध्ये सुद्धा सुंदरशा माळा आपल्या लड्डू गोपालजींच्या गळ्यामध्ये आपण घालत असतो. तर सगळं काही अगदी जो मेकअप असतो नाही का लड्डू गोपालजींचा, तो सर्व मेकअप आपल्याला ड्रेस घातल्यानंतर करावायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लड्डू गोपालजींना अत्तर लावायला विसरायचं नाही. सर्व मेकअप झाल्यानंतर नाही का त्यांना आपण गंध लावायचा आहे. गंध सुद्धा कशाचा, चंदनाचा गंध आपल्याला या महिन्यामध्ये त्यांना लावायचा आहे. दररोज जो आपण वापरतो तो गोपीचंद किंवा अष्टगंध लावतो, पण या महिन्यामध्ये चंदनाचाच गंध लड्डू गोपालजींना लावायचा आहे. त्यानंतर त्यांना आरसा दाखवायला विसरायचं नाही, कारण जगात सर्वात सुंदर कोण आहे तर माझा श्याम सुंदर आहे. म्हणून सर्व तुम्ही त्यांचं सगळं काही झाल्यानंतर, मेकअप केल्यानंतर नाही का त्यांना आरसा दाखवायचा आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. तर नैवेद्य काय दाखवायचा, आपल्या घरामध्ये जी काही भाजी पोळी जो काही प्रसाद बनतो तो आपण दररोज त्यांना दाखवत असतो. पण संपूर्ण महिनाभर लड्डू गोपालजींना आपल्याला कशाचा नैवेद्य दाखवायचा तर लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. लोण्याचा नैवेद्य दाखवायचा अगोदर, त्यानंतर जे काही आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक असतो तो पहिला नैवेद्य लड्डू गोपालजींना समर्पित करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर विशेष सेवा जी करायची आहे ती मी आपल्याला सांगते. अगोदर हे सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर नाही का दिवा लावायचा आहे. दिवा जर शुद्ध तुपाचा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साध्या तेलाचा दिवा लावा. अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. आणि यानंतर गोपाळ सहस्र नामाचा पाठ आपल्याला लड्डू गोपालजींच्या समोर बसून करायचा आहे. या अष्टमीपासून म्हणजेच जुलैच्या अष्टमीपासून 18 तारखेला जी अष्टमी आहे तर पुढच्या गोकुळ अष्टमीपर्यंत नाही का 16 ऑगस्टपर्यंत हा पाठ आपल्याला डेली करायचा आहे. तर एकच वेळ आहे आणि या एकाच वेळेला म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी वेळ ठरवून घ्या आणि त्याच वेळेवर हा पाठ झाला पाहिजे असे अगदी मनामध्ये नियम ठरवूनच ही सेवा आपल्याला करावायची आहे. लड्डू गोपालजींच्या चरणावरती नंतर जे काही आपल्याकडे फुलं असतील, फळं असतील ते सगळे काही समर्पित करायचे आणि सगळं काही झाल्यानंतर या गोपाळ सहस्रनामाचा पाठ केल्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य पुन्हा एकदा समर्पित करायचा आहे आणि तो नैवेद्य त्यांना दाखवलेला आपल्या घरातील मुलांना द्यायचा आहे, आपण सुद्धा ग्रहण करायचा आहे. बाहेरच्या लोकांना नैवेद्य द्यायचा नाही, बाहेरच्या लोकांना खडी साखरेचा प्रसाद द्यायचा नाही, कारण ही सेवा फक्त आपल्या घरातल्या कुटुंबातल्या लोकांसाठी आपण करणार आहोत, हे मात्र लक्षात ठेवायचं. ही सेवा झाल्यानंतर आरती केली तर चालेल, नाही केली तरी सुद्धा चालते, काही हरकत नाही. बस एवढी छोटीशी सेवा आहे, आपल्याला पूर्ण महिनाभर ही सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ही सेवा केल्यानंतर काय होईल, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवंताला आवडतं त्यांचं नामस्मरण, नाही का. लड्डू गोपालजींचं गोपाळ सहस्रनामाचा पाठ तुम्ही अगदी मनातून जर केला, भक्तिभावाने जर केला आणि तो त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला तर तुम्हाला तुमच्या जीवनातील जे काही कष्ट अडचणी असतील ते तर दूर होतीलच. पण हा पाठ कशासाठी करायचा, तर आपली मुलांची प्रगती होत नसेल तर ती प्रगती व्हायला लागेल. काही काही मुलं हुशार असून सुद्धा अभ्यास करत नाही तर ते अभ्यास करायला लागतील. काही काही मुलं आई वडिलांचं ऐकत नाही काही काही घरामध्ये, तर ते मुलं सुद्धा तुमचं ऐकायला लागतील. त्यानंतर काही जे मोठे मुलं असतील काही घरामध्ये, एखाद्याची परीक्षा सुरू असेल नेटची वगैरे, किंवा एखाद्या इंजिनिअरिंगला लागायचं आहे, एखाद्याला MBBS करायचं आहे, नाही का, एखादा 12वीला आहे, एखादा 10वीला आहे, तर यामध्ये मुलांची प्रगती होणार आहे. म्हणून आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये भरभराट होण्यासाठी ही लड्डू गोपालजींची सेवा आपल्याला एक महिन्याची सेवा आहे आणि या अष्टमीपासून ते पुढच्या गोकुळाष्टमी पर्यंत ही सेवा करायची आहे. सेवा काही जास्त महागडी नाही, फक्त तुमचा एक अर्धा तास याला लागणार आहे आणि एकदा रुटीन झालं वाचायचं की तुम्ही अगदी 20 मिनिटांमध्ये सुद्धा ते गोपाळ सहस्रनाम वाचू शकता. सुंदर सेवा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. दररोज डेली आपल्याला जो भोग लावायचा आहे लड्डू गोपालजींना तो कशाचा पाहिजे, तर लोण्याचाच भोग पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. यानंतर आपल्याकडे जर तुळशी असेल, नाही का, तुळशी सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण तुमच्याकडे जर जास्तीच्या तुळशी असतील तर त्याचे 108 पानं, नाही का, लड्डू गोपालजींच्या चरणावर तुम्ही समर्पित करू शकता. ही सुद्धा अतिशय सुंदर सेवा आहे. या महिन्याभरामध्ये तुम्ही लड्डू गोपालजींची जितकी सेवा केली, कृष्ण कन्हैयाची जितकी सेवा केली, तितकाच त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. अतिशय छोटीशी अतिशय साधी सेवा आहे, पण याचा प्रभाव जो आहे खूप मोठा आहे. दुर्लभ असणारं जे गोपाळ सहस्रनाम आहे त्याचा पाठ केल्याने कृष्ण कन्हैया आपल्यावरती नक्कीच प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. अशी सुंदर सेवा आहे, नक्की करा. आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी ही सेवा नक्कीच करावी. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.